हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत तीस इंच छातीचा फोर टक्स ब्लाऊजचं डायरेक्ट कपड्यावर कसं कटिंग करायचं. इथं अस्तर मी डबल फोल्ड करून घेतलेला आहे आणि खालच्या साईडने एक सरळ लाईन आखून घ्यायचं आहे. इथं बंद बाजूच्या साईडने आता मापे टाकून घ्यायचे आहेत. इथं ब्लाऊजची तयार उंची आहे तेरा इंच, त्याच्यामध्ये एक इंच मार्जिन असं चौदा इंचाला मार्किंग केलं आणि इथं अडीच इंच गळा रुंदी आणि साडेपाच शोल्डरला मार्किंग केलेलं आहे. इथं जेवढी काही तुमची उंची असेल त्याच्यामध्ये एक इंच मार्जिन घ्यायचं आणि इथं गळा रुंदी आणि शोल्डरचं मार्किंग केलेलं आहे. आता इथं मुंडा पण मी साडेपाच इंचाचं घेतलेला आहे आणि इथं खालच्या साईडने परत अडीच आणि साडेपाचचं अजून एक मार्किंग केलेलं आहे. आता इथं छातीचा चौथा भाग होतोय साडेसात इंच आणि दोन इंच मार्जिन असं साडेनऊ इंचाला मार्किंग केलेलं आहे. आणि इथं मुंडा आणि छातीची लाईन आखून घ्यायचं. तर अशा पद्धतीने मी मुंडा आणि छातीची लाईन आखून घेतलेली आहे. आता हा जो काही मुंडा आहे मुंड्याचा इथं सेंटर काढून घ्यायचा आहे. इथं पावणे तीन इंचाला मार्किंग केलं आणि वाट पाठीमागच्या आणि पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी इथं पाठीमागच्या मुंड्याला आकार देण्यासाठी सव्वा इंचावर मार्किंग केलेलं आहे आणि पुढच्या मुंड्याला पाऊण इंचावर मार्किंग केलेलं आहे. आणि या दोन्ही मार्किंगमधून अशा पद्धतीने पाठीमागच्या आणि पुढच्या मुंड्याला मुंड्याला आकार देऊन घ्यायचं. आणि आकार देताना छातीच्या लाईन छातीची जी काही लाईन आहे तिथून खालच्या साईडने दोन टेपच्या दोन लाईन इतकं अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं, म्हणजे आकार द्यायचा आहे. आणि जे काही छातीचा चौथा भाग प्लस दोन इंच साडेनऊ इंचाला मार्किंग केलेलं होतं वरच्या साईडने, तेच मार्किंग खालच्या साईडने पण करून घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आपलं बॅक पार्टचं मार्किंग करून झालेलं आहे. आता इथं बॅक पार्ट कटिंग करून घ्यायचं. इथं कटिंग करताना पाठीमागचा मुंडा कटिंग करून घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने आपला बॅक पार्ट इथं तयार झालेला आहे. आता पुढच्या पार्टसाठी इथं हा जो काही बॅक पार्ट आहे इथं अशा पद्धतीने व्यवस्थित कुठे बसतो तिथं ठेवून घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने मी व्यवस्थित असं बॅक पार्ट ठेवून घेतलेला आहे आणि जसं आहे तसं पहिल्यांदा मार्किंग करून घ्यायचं. इथं जसं आहे तसं बॅक पार्टचं काटोकाट असं मार्किंग करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने मी सर्व साईडने इथं मार्किंग करून घेतलेलं आहे. आता हे बॅक पार्ट काढून घ्यायचं. आता खालच्या साईडने मी बाही लांबी प पुरते की नाही ते बघ बघून घेतलं. इथं व्यवस्थित बसते त्या त्यासाठी इथं मी क्रॉसपट्टी पण इथंच काढणार आहे. इथं अडीच इंच गळा रुंदी आणि साडेपाचचं मार्किंग केलं आणि इथं मुंडा साडेपाचचं मार्किंग केलं आणि इथं मुंड्याची लाईन आखून घ्यायचं आहे. इकडून पण साडेपाचचं मार्किंग करायचं आणि इथं अडीच इंच पुढच्या गळ्यासाठी गळा रुंदी घेतलेला आहे आणि इथं मुंड्याचं लाईन आखून घ्यायचं आणि इथं पुढच्या मुंड्यासाठी पाऊण इंचावर मार्किंग केलेलं आहे आणि पाऊण इंचातून पुढच्या मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे.
आता इथं पुढचा गळा आहे साडेपाच इंच, त्याच्यामध्ये अर्धा इंच मार्जिन असं साडेपाच इंचाला मार्किंग केलं. अडीच इंच गळा रुंदी घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने हा बॉक्स ड्रॉ करून घ्यायचा. आता इथं जो काही पुढचा पाठीमागचा भाग होता त्याच्यामध्ये इथं अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे पुढच्या भागासाठी, किंवा तुम्ही क्रॉसपट्टीचं मार्किंग करून नंतरही अर्धा इंच वाढवून घेऊ शकता. इथं जे काही मेन मार्किंग आहे तिथून आपल्याला अडीच साडेतीन इंचाला मार्किंग केलेलं आहे वरच्या साईडने आणि फिटिंगच्या साईडने अडीच इंचाला. आणि हे दोन्ही मार्किंग लक्षात घेऊन इथं क्रॉसपट्टीला आकार देऊन घ्यायचं. आणि इथं जे काही टक्स देणार आहे त्यासाठी इथं बाहेरच्या साईडने एक इंच, खालच्या साईडने आणि वरच्या साईडने अर्धा इंच असं घेतलेलं आहे एक्स्ट्राचं. आणि क्रॉस लाईन आखून घ्यायचं. इथं मार्किंग करून झालेलं आहे. आता इथं कटिंग करून घ्यायचं. जे काही अर्धा इंच वाढवून घेतलेलं होतं खालच्या साईडने तिथून आपल्याला कटिंग करायला सुरुवात करायचं आहे. इथं मी पुढच्या गळ्याला आकार द्यायला विसरले होते, तर इथं पुढच्या गळ्याला आकार देऊन घेतलं. आता इथं कटिंग करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा क्रॉसपट्टी कटिंग करून घ्यायचं. हे जे काही एक इंच आणि वरच्या साईडने अर्धा इंच वाढवून घेतलेलं आहे तिथून अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचं. आणि इथं खालच्या साईडने क्रॉसपट्टी वेगळं करून घ्यायचं आहे. इथं क्रॉसपट्टी कटिंग झालेला आहे. आता वरच्या साईडने इथं जे काही पुढच्या मुंड्याला आकार दिलेला होता तो कटिंग करून घ्यायचं आणि इथं पुढचा गळा पण कटिंग करून घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने मी पुढचा गळा पण कटिंग करून घेतलेला आहे. इथं पुढचा भाग पण आपला तयार झालेला आहे, क्रॉसपट्टी तयार झालेली आहे. आता इथं बाही कटिंग करून घ्यायचं आहे. इथं बाही कटिंगसाठी मी जो काही कपडा आहे तो इथं चार फोल्ड करून घेतलेला आहे आणि आपल्याला बंद बाजूच्या साईडने इथं मापे टाकून घ्यायचे आहे. त्या इथं सर्वात पहिल्यांदा खालच्या साईडने मी एक सरळ लाईन आखून घेतलेला आहे आणि इथं बाही लांबी आहे आठ इंच, त्याच्यामध्ये अर्धा इंच मार्जिन असं साडेआठ इंचाला मार्किंग केलं. आता इथं ब्लाऊजचं मार्जिन दोन इंच आहे, त्यासाठी इथं छातीचा चौथा भाग प्लस अर्धा इंच असं घ्यायचं आहे, म्हणजे टोटल इथं आठ इंचाला मार्किंग केलेलं आहे. इथं दीड इंच जर मार्जिन असेल तर जेवढं छातीची छातीचा चौथा भाग आहे तेवढंच घ्यायचं आहे आणि दोन इंच मार्जिन असेल असेल तर इथं अर्धा इंच वाढवून घ्यायचं. इथं अशा पद्धतीने हा बॉक्स इथं ड्रॉ झालेला आहे. आता इथं कॅप हाईट घेतलेला आहे तीन इंचाचं आणि जे काही ब्लाऊजचं मार्जिन आहे ते आतल्या साईडने दोन इंचाला मार्किंग केलं आणि अशा पद्धतीने हे क्रॉस लाईन आखून घ्यायचं. आता या क्रॉस लाईनचं चार भागामध्ये डिवाइड करायचं आहे. इथं अशा पद्धतीने पहिल्यांदा सेंटर काढून घेतलं, परत एक वरच्या साईडने एक सेंटर काढून घ्यायचं आणि खालच्या साईडने एक सेंटर काढलेला आहे.
इथं अशा पद्धतीने चार भागामध्ये डिवाइड करून घेतलं. आता जो काही मेन सेंटर आहे तिथून वरती अर्धा इंच, वरच्या सेंटरपासून वरती तीन लाईन इतकं मार्किंग करायचं आणि खालच्या सेंटरपासून खाली तीन लाईन इतकं, आणि इथं एक इंचाला मार्किंग केलेलं आहे जे काही फोल्डिंग आहे तिथून.
टेपच्या.
आणि इथं अशा पद्धतीने पाठीमागच्या आणि पुढच्या मुंड्याला आकार देऊन घ्यायचं. इथं आकार देऊन झालेला आहे. आता जे काही दंडघेर आहे दंडघेरचा दुसरा भाग घ्यायचा आहे. इथं आठ इंच दंडघेर आहे तर त्याचा दुसरा भाग होतो चार इंच आणि जे काही ब्लाऊजचं मार्जिन आहे ते दोन इंचाचं मार्किंग केलेलं आहे. आणि हे लाईन आखून घ्यायचं आणि अशा पद्धतीने आता कटिंग करून घ्यायचं आहे. इथं पहिल्यांदा पाठीमागचा मुंडा कटिंग करून घ्यायचा आणि नंतर आपल्याला ओपन करून पुढचा मुंडा कटिंग करून घ्यायचा आहे. आणि जे काही खालच्या साईडने सरळ लाईन आखून घेतलेले होते ते एक्स्ट्राचं ते कटिंग करून घेतलं आणि ओपन करून इथं पुढचा मुंडा पण कटिंग करून घेतलेला आहे. इथं अशा पद्धतीने अस्तरचं कटिंग झालेलं आहे. मेन फॅब्रिक कटिंग करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने आपलं अस्तरचं संपूर्ण कटिंग झालेलं आहे. आता मेन फॅब्रिक कटिंग करण्यासाठी इथं जो काही मेन फॅब्रिक आहे तो इथं डबल फोल्ड करून घ्यायचा आहे. तर मी सर्वात पहिल्यांदा बाही कटिंग करणार आहे. जे काय मोठा काट आहे तो बाहीसाठी घेणार आहे. इथं अशा पद्धतीने जो काही मेन फॅब्रिक आहे तो डबल फोल्ड करून घेतलेला आहे आणि हे संपूर्ण काट घेणार नाही, जो काही वरच्या साईडने डिझाईन आहे तेवढंच मी इथं बाहीसाठी घेणार आहे. तर इथं अशा पद्धतीने बाही व्यवस्थित ठेवून घेतलं आणि इथं सर्व साईडने थोडं थोडं मार्जिन सोड एक्स्ट्राचं सोडून आपल्याला इथं कटिंग करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने मी सर्व साईडने थोडं थोडं मार्जिन सोडून इथं बाही पण कटिंग करून घेतलेलं आहे. इथं अशा पद्धतीने आपलं बाहीचं कटिंग करून झालेलं आहे. आता बाकीचे पार्ट्स कुठे कुठे बसतात तिथं ठेवून आपल्याला कटिंग करून घ्यायचं. आता इथं बॅक पार्टचं कटिंग करून घ्यायचं आहे. बॅक पार्ट कटिंग करण्यासाठी जो काही मेन फॅब्रिकचा कपडा आहे तो डबल फोल्ड केलेला आहे आणि जे काही बारीक काट आहे ते बॅक पार्टला घेणार आहे. तर अशा पद्धतीने डबल फोल्ड करून घेतलेला आहे आणि बंद बाजूच्या साईडने इथं बॅक पार्ट ठेवून घ्यायचं. बॅक पार्ट ठेवताना नेहमी बंद बाजूच्या साईडनेच ठेवून घ्यायचं आहे, प ते काय अस्तरचं असो किंवा मेन फॅब्रिकचं. इथं अशा पद्धती तर अशा पद्धतीने सर्व साईडने थोडं थोडं मार्जिन सोडून इथं मी बॅक पार्ट पण कटिंग करून घेतलेला आहे. आणि बॅक पार्ट ठेवताना नेहमी बंद बाजूच्या साईडनेच कटिंग करायचं आहे. आणि इथं अशा पद्धतीने क्रॉसपट्टी पण ठेवून घेतलेला आहे आणि क्रॉसपट्टी पण सर्व साईडने थोडं थोडं मार्जिन सोडून इथं कटिंग करून घ्यायचं. इथं क्रॉसपट्टी पण कटिंग केल करून झालेला आहे. आता जो काही पुढचा भाग आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. इथं पुढचा भाग कुठे बसतो ते बघायचं आणि व्यवस्थित असं ठेवून सर्व साईड.